ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
लोकांची कामे करा, लोकांची कामे करा. काँग्रेस पक्षाचा.
कल्याण डोंबिवली महानगरपालिका क्षेत्रातील दुरावस्थेविरोधात आणि कार्यकाळ उलटूनही अद्याप स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका घेतल्या जात नसल्याबद्दल कल्याण जिल्हा काँग्रेसतर्फे आज केडीएमसी मुख्यालयासमोर धरणे आंदोलन करण्यात आलं. काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष सचिन पोटे यांच्या नेतृत्वाखाली झालेल्या या आंदोलनात केडीएमसी प्रशासनातील भ्रष्ट अधिकाऱ्यांविरोधातही जोरदार घोषणाबाजी केली. या धरणे आंदोलनामध्ये जिल्हाध्यक्ष सचिन पोटे यांच्यासह वरिष्ठ नेते राजाभाऊ पातकर, महिला जिल्हाध्यक्ष कांचन कुलकर्णी, ब्लॉक अध्यक्ष विमल ठक्कर, माजी नगरसेवक नवीन सिंग यांच्यासह काँग्रेसचे अनेक पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. दोन हजार पंधरा नंतर कल्याण डोंबिवली महानगरपालिकेची सार्वत्रिक निवडणूक झाली नाही. तत्कालीन निवडणुकीत निवडल्या गेलेल्या लोकप्रतिनिधींचा कार्यकाळ संपूनही आता पाच वर्ष उलटली आहेत. परिणामी कल्याण डोंबिवलीमध्ये नागरी समस्यांनी अक्राळ विक्राळ रूप धारण केलं असल्याचं जिल्हाध्यक्ष सचिन पोटे यांनी सांगितलं. तसेच शहरामध्ये अस्वच्छता, अनारोग्य, शिक्षण आणि वाहतूक कोंडी, अनधिकृत बांधकामांचा मोठा डोंगर उभा राहिलाय. शहराच्या या सर्व समस्या दिवसगणिक गंभीर होत चालल्या असताना केडीएमसी प्रशासन मात्र ढिम्मपणे एसी केबिनमध्ये बसून असल्याचा गंभीर आरोपही यावेळी काँग्रेस पक्षाकडून करण्यात आलाय. तर पासष्ट अनधिकृत इमारतींवरील कारवाईमध्ये त्यातील सामान्य नागरिक विनाकारण भरडले जात असून प्रशासनातील भ्रष्ट अधिकाऱ्यांमुळे या शेकडो लोकांचे संसार आज रस्त्यावर आल्याचंही जिल्हाध्यक्ष सचिन पोटे यांनी प्रसिद्धी माध्यमांशी बोलताना सांगितलंय. या सर्व गोष्टींचा विचार करत केडीएमसी आयुक्त डॉक्टर इंदुराणी जाखड यांनी प्रशासनातील एकाही भ्रष्ट अधिकाऱ्यांना अजिबात पाठीशी न घालता त्यांना घरचा रस्ता दाखवण्याची मागणीही यावेळी काँग्रेसतर्फे करण्यात आली आहे. दरम्यान कल्याण शहर जिल्हा काँग्रेसच्या एका शिष्टमंडळाने केडीएमसी अधिकाऱ्यांची भेट घेऊन आपल्या मागण्यांचं निवेदन सादर केलं.
आमचे महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसचे नवनियुक्त अध्यक्ष माननीय हर्षवर्धन सपकाळ साहेब यांच्या आदेशानुसार संपूर्ण महाराष्ट्रात जिथे महानगरपालिका झेडपी आहे अशा सर्व ठिकाणी त्या त्या जिल्हाध्यक्षांना प्रशासकीय राजवटीच्या विरोधात आंदोलन कर धरणे आंदोलन करण्यात सांगितलं आहे. याचं कारण असं आहे की आपल्या सर्वांना माहिती आहे की शेवटची निवडणूक ही दोन हजार पंधराला महानगरपालिका झाली होती. वास्तविक त्यानंतर दोन हजार वीसला निवडणूक महापालिका झाली पाहिजे होती, पण तसं न होता कोर्टाची कारणं देऊन, सुप्रीम कोर्टाची कारणं देऊन निवडणुका पुढे ढकलण्याचं काम हे युतीचं सरकार करत आहे. आणि याच्यामुळे जो नागरिकांना फटका बसत आहे रोजच्या रोजच्या जीवनामध्ये, मग ती साफसफाई असेल, पाणी असेल, रस्ते असतील, असं दैनंदिन रोजच्या रोज फटके नागरिकांना खायला लागत आहेत.
आता नवीनच प्रकरण उघडकीस झाले पा पासष्ट इमारतींचं. आपल्याला सर्वांना माहिती आहे की मोठ्या प्रमाणात महापालिकेचे अधिकारी, त्याच्यात टाउन प्लॅनिंगचे अधिकारी, भ्रष्ट अधिकारी त्याच्यामध्ये सामील आहेत आणि रेराची डुप्लिकेट डॉक्युमेंट देऊन, बांधकाम सर्टिफिकेट डुप्लिकेट देऊन त्या लोकांना त्या लोकांची फसवणूक केली. असे साडेसहा हजार कुटुंब रस्त्यावर आलेली आहेत. त्याच्यामुळे आमची प्रामुख्याने एक मागणी राहील, लवकरात लवकर या महानगरपालिकेच्या निवडणुका घ्या. दुसरी मागणी राहील की गेल्या पाच वर्षामध्ये महापालिकेमध्ये झालेला जो भ्रष्टाचार आहे त्याची श्वेतपत्रिका महाराष्ट्र शासनाने काढावी आणि अशा भ्रष्टाचार अधिकाऱ्यांना ज्यांना माज आला आहे, ज्यांची मुजोरी या महापालिकेत चालू आहे, त्यांना त्वरित त्यांना निलंबन करा. आणि महापालिकेचे प्रशासनाचे अधिकारी जितके आहेत, जे बाहेरून आलेले आहेत, जे बाहेरून आले फक्त एसी केबिनमध्ये बसून काम करतात, अशा का का अधिकाऱ्यांना परत पाठवा, कारण ते काही कामाचे नाहीत. पूर्ण महापालिकेमध्ये संपूर्ण वाडा वाडामध्ये आज तुम्ही कचऱ्याचे ढीग बघाल, गटारे तुंबलेले बघाल, ड्रेनेज लाईन वाहत चाललेले बघाल, अशी दुरवस्था गेल्या अनेक महिन्यापासून चालू आहे. आज आम्ही नगरसेवक नाही आहे तरी पण एक लोकांची लोकांसाठी जाणीव आहे म्हणून आमचे कार्यालय सुरू आहेत आणि त्या माध्यमातून जेवढी शक्य असेल तेवढी काही ठराविक हाताच्या बोटावरची नगरसेवक काम करत आहेत, अन्यथा सगळीकडे महापालिकेमध्ये कामांचा बोजवारा उडाला आहे. त्याच्यामुळे महापालिकेच्या आमच्या आयुक्तांना विनंती असणार या माध्यमातून की जे भ्रष्ट अधिकारी आहेत त्यांना पाठीशी घालू नका, जे माजरूड अधिकारी आहेत त्यांना पहिले निलंबन करा आणि सगळ्यांना व्यवस्थित कामाला लावा, जेणेकरून महापालिकेची परिस्थिती सुधरेल.
Kunal Mhatre, Swanand media, Kalyan.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.